नमस्कार, माझं नाव गौतमा आहे. मी महाराष्ट्र ग्रामीण जीवनोत्थानमध्ये बचत गटामधून हिराई उपहारगृह ही कॅन्टीन चालवते. तर मित्रांनो, आज आम्ही स्पेशल डिश म्हणजे सांबारवडी आणि मेथीवडा हे आम्ही बनवलं आहे. तर मित्रांनो, सांबारवडी कशी बनवायचं हे मी तुम्हाला थोडक्यात पद्धत सांगणार आहे. तर पहिले आम्ही सांबार घेतलं, त्यानंतर खोबरा कीस, त्यानंतर शेंगदाण्याचं मिश्रण, हे सगळं आम्ही जसं तयार करून, तर मी तुम्हाला थोडक्यामध्ये बनवून पण शिकवणार आहे कसं बनवायचं. अशा पद्धतीने इथे सांबाराचं मिश्रण ठेवायचं आहे. त्यानंतर याला असं फोल्ड करायचं आहे. त्यानंतर असं पूर्ण पॅक करायचं आहे. अशा पद्धतीने ही सांबार वडी बनवलेली आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही सांबार वडी बनवला. त्यानंतर हा सांबार वडीला आम्ही तयार पण केलं आणि अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे ही वडी. त्यानंतर टेस्ट पण करून बघा. नक्की एकदा आमच्या उपहारगृहामध्ये, पंचायत समिती ते उपहारगृह आहे, तुम्ही एकदा येऊन टेस्ट करून बघा. आमचे हमेशा ही कॅन्टीन सुरू असते सोमवार ते शुक्रवारपर्यंत. तर मित्रांनो, एकदा येऊन टेस्ट करा. अशा पद्धतीनं आम्ही ही टेस्ट पण करून बघितलं. तुम्ही पण एकदा येऊन टेस्ट करून बघा. अशा पद्धतीनं हे वडी ह्या आमच्या पटांगणामध्ये हिराई उपहारगृहामध्ये एकदा येऊन ही सांबारवडी किंवा मेथीवडा टेस्ट करून बघावं. धन्यवाद.